आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी
नमस्कार, मी सत्यजित पाटील. आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे करंजाडेमध्ये. आपण पाहू शकता की आज बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आणि 133व्या जयंतीनिमित्त आपण पाहू शकता की करंजाडेमध्ये एक गाव एक मिरवणूक अशी संकल्पना करंजाडेवासियांतर्फे राबवण्यात आलेली आहे. माझ्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेतोय की काय सांगाल की एक शहर एक मिरवणूक या संकल्पनेबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली उत्सव समिती या दोन्ही करंजाडे वडघर यांच्या माध्यमातून हा दुसरा वर्ष चालू आहे आणि हे चालू असताना आम्ही शांततेच्या मार्गाने हे चालू करून चालवलेलं आहे आणि याच्यामधून आपला सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांचं सहकार्य लाभेल अशी मी सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करतो.
ह्याच्यामधून सगळ्यांचा सर्व करंजाडेवासियांचा सहकार्य लागेल. माझ्यासोबत काही आणखी काही गृहस्थ आहेत. काय सांगाल जे मिरवणुकीबद्दल काय सांगाल?
मिरवणूक आम्ही एक चांगल्या पद्धतीने हाताळत आहोत, एकदम व्यवस्थित मिरवणूक चाललेली आहे, व्यवस्थित सगळं काय व्यवस्थित चाललेलं आहे.
मिरवणूक एकदम अत्यंत रेकॉर्ड ब्रेकर मिरवणूक आहे. काय सांगाल आपण एक मिरवणूक काढण्यामागचं एक शहर एक गाव अशी मिरवणूक काढण्यामागचं उद्दिष्ट काय?
एक लक्षात घ्यावा, डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन आज संविधानाची निर्मिती केलेली आहे. आपण आज त्याचं फळ भोगतोय आणि आम्ही हेच ठरवलं की बाबासाहेबांनी जर एकत्र सगळ्यांना आणण्याचा प्रयत्न केला तर मग आम्ही वेगवेगळे गट कशाला करावे, म्हणून एकत्र मिरवणूक तयार केली. हा आमचा दुसरा वर्ष आहे.
एकत्र मिरवणूक केली, हा दुसरा वर्ष आहे. माझ्यासोबत अनेक संस्था आहेत की त्या आज या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या सर्व सदस्यांना पाणी वाटपाचं काम इथं करताना दिसत आहेत. आपण पाहू शकताय की शिवप्रतिष्ठानच्या मार्फत भीम सैनिकांना पाणी वाटपाचं काम करत आहेत. आपण पाहू शकताय की सर्व अनुयायी आपण पाहू शकताय की एकंदरीत नाचण्यांमध्ये दंग आहेत आणि शिवप्रतिष्ठानचं एक उद्दिष्ट आहे की सर्व जनसेवा हीच ईश्वर सेवा.